नमस्कार मंडळी, आपण आज अशा दोन डिश बनवणार आहोत ज्या एकदम सिंपल दिसतात पण इम्पॅक्ट जबरदस्त देतात. आपण कधी आजारी असताना आईने आपल्याला काय दिलं, कधी जास्त स्पायसी खाल्ल्यावर आपल्याला काय हवं असते, एकच उत्तर, डाळ खिचडी आणि कढी. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर येथे इंद्रायणी तांदूळ वापरला तर खूपच छान. इंद्रायणी तांदळाची खिचडी खूप छान होते. आता मी येथे हे डाळ तांदूळ स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता आपण खिचडीला फोडणी देऊन घेऊयात. येथे मी कुकरमध्ये 1 चमचा तूप घातलेले आहे. तुपामुळे खिचडी खूप छान लागते, त्याला खूप छान टेस्ट येते. आता आपण यामध्ये पहिल्यांदा मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. डाळ खिचडी म्हणजे एकदम comfort food आहे. बाहेर पाऊस पडत असो किंवा ऑफिसचा थकवा असो, मनाला शांती देणारा एकच बेत म्हणजे गरमागरम खिचडी आणि चटपटीत कढी. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक केलेलं लसूण घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ घालायची आहे. खिचडी म्हणजे नुसता भात आणि डाळ नाही, तर ती चविष्ट होण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. खिचडी चांगली होण्यासाठी त्याच्यामध्ये तांदूळ आणि डाळीचं प्रमाण योग्य असलं पाहिजे. खिचडी मऊसूद होण्यासाठी पाणी हे आपल्या डाळ आणि तांदळाच्या तिपटीने घातलं पाहिजे, तरच खिचडी खूप छान होते. या खिचडीमध्ये मी चवीनुसार मीठ, थोडा गूळ आणि गोडा मसाला घालून घेतला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. आता आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. तोपर्यंत आपण कढीची तयारी करू. येथे मी एका भांड्यामध्ये दही घेतलं आहे. आता ते व्यवस्थित फेटायचं आहे. कढी म्हणजे आंबट, गोड आणि तिखट चवीचा सुंदर संगम असतो. कढीसाठी ताक जास्त आंबट नसावं. आता यात बेसन घालून घ्यायचं आहे. हे बेसन व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे यात गुठळ्या होणार नाहीत. बेसन व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. दह्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी कढीमध्ये थोडी साखर घालायची, म्हणजे कढी छान आंबट गोड लागते. आता आपण कढीला छान फोडणी देऊन घेऊयात. येथे मी एका पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घातलं आहे. तुपामुळे कढीला खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तूप चांगलं तापल्यावर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि याच्यामध्ये आलं, मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. कढीची खरी चव ही आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ताज्या ठेच्यामध्येच असते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यावर आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे आणि आपण जे फेटून घेतलेले दही आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. कढीला फोडणी दिल्यानंतर त्याला सारखे हलवायचे आहे. कढीला उकळी आणून द्यायची नाही, कारण कढी फुटायची शक्यता असते. आता आपण कढीला एक तडका देऊन घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडा हिंग घालायचा आहे. आजारी असो वा पार्टीनंतरचं हलकं जेवण, डाळ खिचडी आणि कढी म्हणजे नंबर 1चा बेत असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कढी केली जाते. पंजाबमध्ये थोडी दाटसर कढी असते, त्यात भजी घातली जातात. गुजराती कढी ही पातळ आणि गोड असते. राजस्थानी कढी ही थोडी मसालेदार आणि तिखट असते. तर आपण आज बनवत आहोत महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये कढी. आता या तडक्यामध्ये आपल्याला थोडेसे कढीपत्ता, लाल मिरची आणि लाल तिखट घालायचं आहे आणि हा तडका कढीमध्ये द्यायचा आहे. याच्यामुळे कढीला खूप छान रंग येतो. तुम्ही बघू शकता कढी खूप छान दिसत आहे आपली. आता वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. कढी हा भारतातील एक लोकप्रिय आणि पारंपरिक पदार्थ आहे. हा पदार्थ हलका, पचनास सोपा आणि रोजच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट आहे. खिचडी सर्व करताना त्याच्यासोबत एक वाटी कढी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याच्यावर जर साजूक तुपाची धार असेल तर मग काय स्वर्ग सुखच. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.